तर मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जरा व्हिडिओला लाईक कमी पडते ते, तर लाईक पण करत जावा आणि कमेंट करत जावा आणि जी बेल आयकॉन दिसते ती पण अं, दाबत जावा. तर आज आपण अं, सगळ्या मैदानात फिरून बैलगाडा मालकांना अं, अं, विचारणार आहोत की यूट्यूब चॅनल विषयी त्यांचं काय मत आहे, ते सगळे त्यांचे प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत. सांगतो.
तुमच्यामुळं एक फायदा होतोय की गोरगरीब ह्यात जरा कुठेतरी नावारूपाला येतात.
हा. हा
कारण कसं आहे, तुम्ही जर कुठेतरी ह्यांना व्हायरल केलं तर व्हायरल होणार.
हा हा हा
मोठ्याचं कसं आहे, मोठा मोठाच पळत असतो.
हा
बारक्याचं कसं आहे, तुम्ही जर व्हायरल केलं तर त्याला इज्जत मिळणार आहे.
हा
तसं मोठ्याचं कसं आहे, त्यांचं सगळं म्हणजे स्वतः सगळा घरचा साज असतोय, पैशामुळे त्यांना कोणाला म्हणजे कोणाला हाक मारायला लागत नाही, मोठ्याचंही चालून जाते.
हा
पण तुमचं कसं होतं, तुम्ही आम्हाला दाखवलं आमचा बैल पळतोय, मग आमचा बैल पळतोय, आमचा बैल पहिरा वाचून अंधारात आहे किंवा त्याला ड्रायव्हर चांगला मिळत नाही किंवा म्हणजे काय गोष्टी नडतात ती फक्त पैसा नडतो.
हा हा. हा. हा
आता आमच्याकडे जर पैसा असता तर आम्ही इथं बसलो असतो का?
हा.
आम्ही चांगल्या पैऱ्यात पडलो असतो आणि चांगला ड्रायव्हर बसून आम्ही कुठेतरी एक दोन नंबरात खेळलो असतो.
हा.
आमचे बैल पळतात नाही असं नाही, फक्त विषय होतोय की पैरा पैरा हा मिळत नाही एवढाच.
हा. हा. हा हा पण आम्ही जे काम करतो ते
तुम्ही चांगलंच करताय, तुमच्यामुळे सगळं घडतंय.
हा.
तुम्ही जर नाही दाखवलं तर एखाद्या गरीबाचं ते डाबऱ्यात डाबऱ्यातच राहणार आहे. तुम्ही जर एखाद्या गरीबाचं चांगलं दाखवलं, वर काढून दाखवलं बाबा वस्तू पळते, तर ती कुठेतरी उजेडात येणार, नावावर रुपाला येणार, त्या गरीबाचा दोन रुपये फायदा होणार, किंमत येणार.
हा. किंवा किंवा त्याला चांगली किंमत. हा.
हे सगळं तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे पाय आहे, तुम्ही कोण आहे पाया.
हा हा.
तुम्ही दाखवलं तर आम्हाला इज्जत, नाहीतर तुम्ही नाही दाखवलं तर कोण आम्हाला बघणार आहे?
हा हा
असं आहे ना. आज घरी बसून एक लाख माणसं लाईव्ह बघत असतात, मग तुम्ही दाखवल्याशिवाय कोण बघताय का?
हा हा.
असा विषय. तुम्ही करताय चांगल्यासाठी करताय.
तुमचं जसे दाखवण्यासाठी तुम्ही एक अ, हीच आहे म्हणे, चांगलंच काम करताय आमच्यासाठी किंवा बैलगाडी शौकीन प्रत्येक गावात जाऊन तुम्ही आम्हाला प्रतिसाद देताय किंवा लोकांचा प्रतिसाद तुम्हाला
हा हा.
आणि जी लोक इथं येऊ शकत नाहीत बघायला, ती घरी बसल्या युट्यूबच्या मार्फत बघू शकतात.
बघू शकता.
हा म्हणजे सगळी लोक घरी बसून बघू शकते ते.
ते एक भारी काम करताय तुम्ही. हा, सगळे.
हा, आणि तुम्ही दुसरी गोष्ट, तुम्ही कुण्या कुणावरती अन्याय करत नाही, कुठल्या बैलगाड्या मालकावरती कुठला अन्याय करत नाही, त्यासाठी सुद्धा आम्हाला ते भारी वाटतं.
हा हा.
तेवढं तुम्ही उन्हात अ, हे करता, तुमच्या जेवणाचं म्हणा किंवा काय राहण्याचं किंवा सावलीची सोय, अशा काही गोष्टी तुमच्याकडे नाही आहे.
हा हा हा
आणि बैलगाडा मालकांनी पण जी कमिटी आहे काय त्यांनी पण थोडं थोडं तुम्हाला थोडीफार मदत केली पाहिजे, तुम्ही एकट्या
हा.
सहकार्य केलं पाहिजे की बाबा तुमचं काय, तुम्ही असं फुक फुक म्हणजे मोफत व्हिडिओ करता
सहकार्य केलं पाहिजे. हा.
हा
किंवा लोकांना दाखवायचं काम करता, हे एक दृष्टिकोनातून चांगलीच गोष्ट आहे. पण जे कुठल्या गावात तुम्ही जाता ते कमिटी लोकांनी पुन्हा ग्रामपंचायत त्यांनी तुमची सोय केली पाहिजे, राहण्याची सोय, पुन्हा आपलं जेवणाची, अशा काही गोष्टीची बारीक सारीक गोष्टी लक्षात त्यांनी घेतलं पाहिजे.
हा. हा. हम्म. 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 तर
तर चांगलंच आहे आणि तुमच्यामुळं बऱ्यापैकी चांगलं म्हणजे बैल उजाड द्यायला लागलेत, म्हणजे गरिबाचे बैल उजाड द्यायला लागलेत, त्यामुळं आनंद आहे.
हा हा
बाकी काय नाही, बरं वाटतं. म्हणजे तुम्हाला पण प्रोत्साहन आमच्याकडून आहेच ऑलरेडी, आणि गरिबाच्या बैल तुम्ही उजाडत आणताय, त्यामुळं आम्हाला बरं वाटते.
हा. हा हा.
आज कडेला गाडी लागली तर आम्ही झोपली, आता गटाला शंभर टक्के गाडी राहणार.
हा. हा.
नव्या गटात गाडी आहे, तुम्ही बघा. पण तुमच्यामुळे आमची वस्त्र उजेडात यायला लागलं, पैरे यायला लागलं बिना वायदीच. काम छान आहे तुमचं, बाकी काय नाही.
हो.
तीच आहे, युट्यूबवर दिसते ती ती सगळ्यांना बघायला मिळतं.
हा.
घरी बसून सुद्धा लोकांना, बायकांना, पोरांना हे बैलगाडी क्षेत्र बघायला मिळते.
हा.
आनंद आहेत लोकांनी, उत्साह आणि बैलगाडी क्षेत्र ही कायमस्वरूपी असावं असं आमचं सगळ्याचं मत आहे.
हा. हा. असं तुमचं कधी असं झालंय का की वासराचा आपला व्हिडिओ पडले ती की म्हणून किंमत बिंमत अशी वाढली असं कोणी मागितले?
नाही नाही, असं बरीच ठिकाणी झालेलं आहे.
हा.
युट्यूबमुळं किमती ल- लहान वासरांच्या वाढते, त्या लोकांना फायदा होतोय, गरिबांचं चांगलं होतंय, समाजाचं चांगलं होतंय, त्यातनं सगळ्यांची पोटं भरतात या बैलगाडी क्षेत्रातनं.
हा. हा. हम्म. हम्म.
अं, ऊसवाल्याचं, रसवाल्यांचं, वडापाववाल्यांचं, या वाहनवाल्यांची, सगळ्यांची व्यवस्थितपणे चाललेलं आहे.
हम्म.
यात अं, आमचं आम्हाला आनंद आहे.
नाही, ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्या चांगल्या होत्या तेच, आणि जे ज्याला वाईट वाटतंय त्यांनी ती वाईट म्हणायची प्रवृत्ती सोडून द्यावी, एवढाच माझा विषय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी काय म्हणायची गरज.
म्हणजे आ- ज्यावेळेस आम्ही दाखवतो त्यावेळेस असं काय म्हणजे बैलगाडा मालकांचा काय म्हणजे फायदा होतो का त्यात, की वासरांचा वगैरे किमती वाढतात का?
हो आहे की, बरोबर आहे की वासरांची किमती वाढते. जर सोशल मीडिया जर नसती तर तुम्हाला वासरं समजलीच नसती ना.
हा. मग
समजली नसती वासरं की बाबा काय नाही आज हे वासरू पळालंय, आज त्या मैदानात ते वासरू पळालंय, कळालंच नसतं.
हम्म.
नाही, तुम्ही काय घरी घरी जी माणसं बघत असतील त्यांच्यासाठी तुम्ही चांगलं काम करताय.
हा. हा.
मैदानात येतात ते बघते तीच, जे घरी बसून बघणार आहेत त्यांना काय कळू शकत नाही काय मैदानात चाललंय ते.
हा. हा.
काय ते तुम्ही चांगलंच काम करताय. तुम्ही आत्ता जे करताय हे काय आमचं, आम्ही काय लय नावातली बैल नाहीत आमची.
हा.
तुम्ही करताय हे चांगलं करताय.
एकदम चांगलं कार्य करताय. आता समजा मी गरीब आहे, माझ्या घरी कोण पोहोचू शकत नावाचा.
हा. हा.
त्या दिवशी माहितीत आम्ही सात नंबर केला.
हा.
हो, तुम्ही करता ही कार्य उलट एकदम उत्तम करताय.
हम्म.
सगळ्या समाजाला कळते बाबा ह्या गावात असा असा बैल पळतोय.
हा.
तुमच्यामुळं आम्हाला पहिलं भेटतं ते.
हा.
तुमचं कार्य चांगलं आहे.
हा.
तुमच्या ह्या कार्याला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. हो, नाहीतर आम्ही कोणा कोणाला सांगणार आमचा बैल पळतोय.
हा.
तुमच्या माध्यमानं कळतंय तरी सगळ्या जगाला की बाबा हा इथं कळतोय बैल पळतोय म्हणून.
हा. हा.
हो, चांगलं कार्य आहे तुमचं. तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. हो, मी बी आमचं ही आमची ही तिसरी पिढी आहे ह्याच्यात.
हा. हा.
माझ्या आजोबाला नाद होता, माझ्या बापाला आहे, मला आहे, आता माझ्या पोराला बी नाद आहे.
हा. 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 हा.
हो, आता आमचं बघा खोंड पळते दिवशी आम्ही सात नंबर केला.
हा.
शंकर नावाचा खोंड आहे दगडवडीचा.
हा. हा.
संत बाळूमामा प्रसन्न दगडवडे ऐकला असतं तरी.
हा, ऐकले.
हा, मग अं, त्या दिवशी मी युट्यूबवाले आमच्यापाशी आली ती, तुम्ही होता का कोण होतं माहित नाही, पण हे कार्य तुमचं एकदम उत्तम आणि चांगलं आहे.
हा. हा. हा.
सगळ्यापर्यंत आपलं कळतंय माणसाला बाबा इथे इथं पळतोय खूप पैरं होतं.
हा.
आता अ, असे कितीतरी युट्यूबर आहेत, तर म्हणजे तुमचा युट्यूबचा चॅनल म्हणजे अजून किती असो की त्यातून समजतं ना की अ, मैदानात कोणती कोणती बैल आले, गटपास कोणता झालाय, सेमीसाठी कुठला पात्र झालाय आणि प्लस आली कुठली बैल, म्हणजे हे सगळं तुमच्या माध्यमातून जे ना शक्य नाही मैदानात ते बघतात, ते म्हणजे घरी बसून बघतात.
हा सग हा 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 हा.
म्हणजे ते अ, एखाद्या वासरू जर नवीन असलं, त्याने गटपास केला पहिल्या पहिल्या मैदानात असो किंवा काय, त्याच्या किमती किंवा अ, विचारपूस केली जाते की येत आहेत का म्हणून, त्याच्यातून अ, त्यांना जर पटलं तर झालं, म्हणजे किमती वाढल्या शेवटी नाही का.
हा हा हा
चांगलंच आहे सगळं. तुम्ही जी दाखवता गोरगरिबांची वासरं आहे ती युट्यूबला येते, ती घरी लोक बसून बघते ती.
हा
त्यामुळे चॅनल चाललाय ते चांगलाच आहे.
हा
सगळ्या लोकांना बघायला गावते घरी बसून.
हा
नाही, सगळ्यांचं काय माहिती आहे का, जी वासरं पळते ती कमी जादा होते ती, पण ती आता महाराष्ट्रात पोच सगळ्या ह्याच्यात पोचते, त्यामुळे ती धावणं गरजेचंच आहे ना.
हा
आज तुम्ही नाही धावलं तर माणूस वासरू ही कुणाचा ही कुणाचा हे कसं कळणार?
हा म्हणजे अंधारात राहतंय,
अंधारात राहतंय असा विषय होतोय. जे
आणि चॅनेल वर दिसल्यामुळे काय होतंय हो?
अहो त्याचे जरा म्हणजे नावाला म्हणा, नावारूपाला येत जाते ना ती, बाबा अमक्या अमक्याचं वासरू पळतंय, अमक्या अमक्याचं असं होतंय, असं जरा त्याच्यात पडते त्या, किंवा बैल चांगली पळणारे पैर होती ती, असा विषय होतोय.
हा. हा. हम्म.
बाकी काय.
अं, खऱ्या अर्थानं आता बैलगाडी जी एवढ्या प्रसिद्ध झाली त्याला सर्वस्वी यूट्यूब चॅनलवाल्यांचं श्रेय आहे.
हम्म. हा
जी बैल अंधारात पळत होती त्या बैलांना उजेडात आणण्याचं काम यूट्यूब चॅनलवाल्यांनी केलंय.
हा हा
त्यांच्या माध्यमातून एखादा बैल जर चांगला पळत असेल आणि पायऱ्यासाठी अडचणी होत असतील तर वासराची बाईट घेतल्यानंतर, मुलाखत घेतल्यानंतर, ती प्रसिद्ध झाल्यानंतर माणसं त्याबद्दल विचार करतात पायऱ्यासाठी आणि त्याच्यामुळे जरा थोड्याशा अडचणी कमी व्हायला लागलेत असं मला वाटतंय.
हा. हा हा
यूट्यूब हा चॅनल सगळ्यांसाठी चांगलाच आहे.
हा
यूट्यूबमुळं जी गरीब सर्वसामान्य शेतकरी आहे ती ती उजेडात येते ती.
हम्म. हम्म.
म्हणजे कोणाचं वासरू गट पास होतंय.
हम्म.
आता काही लोकांची वासरं गट पास होते ते राहते ती मैदानात, पण कोणाला ती कळत नाही.
हम्म. हा
ती तुम्ही दाखवायचं काम करताय, ते चांगलं काम आहे, असं वाईट काम नाही.
हा
मैदानात याच्या आधी तुम्ही आपली महिला धावताय.
हा
जो आता प्रत्येकाची व- वेगवेगळी आवड आहे.
हा.
कोणाला बकासूर आवडतोय, कोणाला बलमा आवडतोय, कोणाला भारत आवडतोय, म्हणजे असं प्रत्येकाची आवड आहे.
हा. हा.
तुम्ही या मैदानाच्या आधी चालवायच्या आधी ते दाखवताय, तो माणूस मोबाईलवर घरी म्हणलं तरी बघू शकतोय की आम्हाला बलमाचा गट बघायचे, बकासूरचा गट बघायचे, भारतचा गट बघायचे, म्हणजे असं सगळ्यांचं हे आहे.
हा. हा.
त्यामुळे ती युट्यूब चॅनल हे अतिशय चांगलंच आहे.
काही नाही, चांगली गोष्ट आहे. तुम्ही उन्हात फिरता, म्हणजे बैलांची व्हिडिओ काढता, गटपास झालेले बैल वगैरे.
हा. हा. हा
चांगलं वाटतं. विचारता बैलांची पण म्हणजे
एखाद्या अंधारातली बैल पण दिसतात.
हा.
नाही, चांगलं काम करतात.
हा.
कारण की गरिबांची आजकालची बैल आहे ती जी अंधारात आहे ती त्यांना बाहेर उजेडात आणायचं काम ते करतात.
हा. हा.
कारण कसं होतंय की गरिबाचं पळतंय पण त्याला वायदीशिवाय कोण घेणार असं झालंय आता.
हम्म. हा. हा.
त्यामुळं मग बाकीच्यांची कशी जी चर्चा जायती तीच बैल पुढे पुढे येते.
हा. मग ह्याच्यामुळे वायदी पण कमी झाली ना.
वायदी पण कमी होती आणि एखाद्याचं चांगलं पण होतंय की पळतंय ना ती येतंय पुढं, असं पण होतंय.
हा. हा. हा.
आणि गट पास केला तो दाखवला तर कळतंय की बाबा हे कुठनं आला होता, काय झालं, कॉन्टॅक्ट तरी मिळतोय.
हा. हा. हा.
नाहीतर गट पास करून गेला की गेलाच.
हा.
एकदा गट पास करून गेला, आता ह्यानं पण गट तीन पास केली ते काय नाहीच कुठे चर्चाच नाही, असं होतंय.
हा. हा. हा.
आता आम्ही सगळे आहे ना म्हणजे अं, काम करून ह्याला सांभाळणारे पोरं आहे.
हा. हा. हा.
त्यामध्ये कसं होतं की चर्चा करायला आम्हालाच टाइम नसतो की बाबा ओळख काढ, कुठेतरी बोल, कोणाला तरी कॉन्टॅक्ट करून त्याकडून बैल मागव, अशा गोष्टीच आपलं चालू आहे.
हा. हम्म. हम्म.
त्यामुळे युट्यूबवरच मग तीच आता तुम्ही जर तसं केलं थोडासा तरी ते उजाडात येतोय, आणि थोडं तरी त्याला पुढं काहीतरी भेटतंय.
हम्म. हा, म्हणजे पायऱ्या वगैरे मदत होते.
मग पायऱ्याला तरी फायदा होतोय, पायऱ्याला तरी फायदा होतोय, नाहीतर चर्चेत तरी येतोय.
हम्म.
चांगली काम काम चांगलं आहे, त्याला काय
म्हणजे आता काय होत युट्यूब युट्यूब मुळे काय होतंय हो?
काय आपले ज- उजेडात येते बाबा, बा हे घेतलं काय त्यांचं बाईट बीट घेतली तर आपलं बाबा नाव होतं, चर्चेत येते वासर ही.
हा.
जी ही यूट्यूबचे जे चॅनल आहेत ह्या चॅनलमुळं बरंचसंच जी आदत वासरं आहे ती ह्यांची भरपूर प्रसिद्धी होती आणि प्रसिद्धी होऊन बरंचसंच व्यवहार यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचल्यामुळं बराचसाच शेतकऱ्यांचा फायदा होतोय.
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं यूट्यूबमुळं माझ्या मते यूट्यूब ही चांगलंच आहे शर्यतीसाठी.
हम्म.
तर.
आता जी कसं आहे, आता एक सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य शेतकऱ्याचं तुम्ही सांगा, आज युट्यूब आता तुमच्यासारखी माणसं येतात आमच्या जवळ. आता आम्ही काय कुठं काय नामांकित नाही किंवा काय विषय नाही, पण अं, असं आल्यानंतर असं क- कसं होतं बाबा, तुम्ही बाबा आमच्या वासराचा एखादा व्हिडिओ करता टाकता तर त्याच्यावर काय जण आम्हाला विचारते.
हा. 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 हा.
म्हणजे आता मार्केटनुसार जर किमती बघितल्या जनावरांच्या, सर्वसाधारणतः एक अं, म्हणजे कसलाही तुमचा चांगला जरी असला तरी एक अं, पंचवीस ते पन्नासच्या आतच सगळं व्यवहार होते.
हा. हा. हा.
पण आज अं, म्हणजे कसं आहे, आता तुम्ही इथं दाखवला बाबा किंवा बैल अड्ड्यात पळतोय किंवा बाबा पळलेला आहे, समजा गट उडावलेला आहे, तर ते बघणारे जे चाहते असतात तुमच्या माध्यमातून जे ज्यांच्यापर्यंत, म्हणजे कसं आता आम्ही काय कु- कु- कुठं पोहोचत नाही, आता सगळीकडे पोहोचवणार तुम्हीच आहे, तर ती तुमच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी पोहोचते, समजा एखादा जो म्हणतो ना आपण नादी, त्यातला जो नादी दर्दी असतो ना, तर त्याला जी पारख असते, समजा आता हे वासरू हे वासरू बघितलं की तुम्ही काय म्हणणार, आयला ह्याला काय म्हणजे त्याच्या अंगावर मांस आहे का काय आहे, पण ज्याला त्याची पारख असते तो बघणार, त्याच्या आयला म्हणणार ह्याला खरंच काहीतरी बाबा एक रत्ती हे चारून आज ही वस्तू उद्या लाखाचं काम करणार आहे.
हा. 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 हम्म. हा. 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 हम्म. हा. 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 हम्म.
तर आता जी समजा आमच्या वस्तूची किंमत बाबा वीस पंचवीस हजार असेल, पण तीच बाबा एखादा गट पळून आलं किंवा सेमीला उतरलं तर सर्वसाधारणतः एक म्हणजे साहजिक लाखात मागणी जाते.
हा. हा. हा.
तर हे जे श्रेय महत्वाचं हे तुम्हाला जात.
धन्यवाद.
तर म्हणजे तुमचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे या क्षेत्रात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी वर्गासाठी म्हणजे तुम्ही म्हणजे थोडक्यात म्हणजे हे असले वरदान असले कारण प्रत्येक शेतकरी म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातला माणूस काय असं म्हणजे कुठं हे करायला जात नाही. आता मोठ्यांचं कसं, मोठ्यांचं मोठं सगळीकडे जग जाहीर असतं.
हा.
तर सर्वसामान्य माणूस आणि त्याची जनावर ही काय अशी सगळीकडे त्याची चर्चा होत नाही, पण तुमच्या माध्यमातून बऱ्यापैकी
युट्यूबमुळे माणसांना पैरे भेटतात आणि बैलांच्या किमती वाढते त्या.
हा. हा.
ज्याचा बैल गट पास करतोय त्या सेमीला ह्याच्या वाचून मार खातोय, कशा वाचून, पायऱ्या वाचून.
हा. हा. हा.
त्याला शेट लोकांनी पायऱ्या पैरे देऊन त्याचा बैल कसा उजेड झाली ते केलं पाहिजे. तुमच्या माध्यमातून ते भेटतंय.
हा.
चांगलंच आता उलट तुम्ही उलट तुम्हाला चांगलंच काम करताय की एखादा अंधारात बैल तुम्ही उजाळत आणताय, कळतो बा कुठला बैल आहे काय आहे.
हा. हा. हा.
तुम्ही चांगलंच काम करताय. आंध्रातले बैल उजेडात आणताय, बैला चांगली किंमत देते आमच्या बी.
हा.
चांगलंच काम आहे, चांगलंच मत आहे तुमच्याविषयी.
तुम्ही जे उन्हात फिरताय इकडे तिकडे, बैलांची मुलाखत घेताय, चांगली चांगली बैल दाखवताय, त्याच्यामुळं लोकांना एक फायदा होतोय.
हा. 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 हा.
चांगली बैल कळतात पायऱ्याला कुठला बैल कुठला कुठल्या ठिकाणी कोणाला कसं कॉन्टॅक्ट करावं, ते तुमच्या मार्फत काम होतंय.
हा. हा. हा.
परत तुमच्यामुळे जे नवीन वासरं आहेत आता, जे आतापर्यंत अंधारातच आहे, पहिले दुसरे मैदान आहे, ती वासरं गटपास होत्यात, ती तुमच्यामुळं माणसांना कळतात की बाबा ही वासरू इथलंय, हे इकडचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तुमची चांगलीच कामगिरी असते उन्हात त्याच्यात फिरून लोकांची म्हणजे नाही का व्यवस्थित माहिती पोहोचवणं हे करणं. आणि तुमच्यामुळं आम्हाला एक फायदा होतोय की कोणाचा बैल कुठे आहे, कुठल्या गावात आहे, तिथे जाणे बघणे घेऊन ये, त्या दिवशी कॉन्टॅक्ट करणे, ती आम्हाला फायदा सगळ्यात मोठा होतोय.
हा. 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 हा.
चांगलं मत आहे. आमची बैल पळावलेली धावताय, गट काढल्यावर धावताय, चांगले हे काय गावते ते पुन्हा.
हा. हा. हा.
युट्यूबमुळे तर तसं चांगलं झाले म्हाताऱ्या माणसांमुळे.
हा.
म्हाताऱ्या माणसांना असं उन्हातान्हाचं फिरायला येत नाही.
हा.
म्हणजे जे जुनी माणसं आहेत ती बैलगाडा प्रेमी, त्यांना कसं घरात बसून ब- बोलायचं, म्हणजे बघाय बघाय येते टीव्ही सगळं चॅनल बिनल कुठं कोण कसं पळतंय आणि व्यवस्थित सगळं दिसतं तिथं.
हा. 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 हम्म.
त्यांना कळतंय ना कुठली बैल आली ती काय आली ती तुमच्यामुळं.
हा.
हा.
तुम्ही मुलाखती वगैरे घेता त्यामुळे कळतं.
हा. हा.
आणि म्हणजे मालकांचं प्रत्येक मालकाचं तुम्ही जाऊन तिथं त्यांचं मनोगत असतं, ते माणसांना ऐकायचं असतं कसं आहे बाबा,
हा.
गट गटपास झाला सेमी फायनल की तुम्ही लगेच मुलाखती घेता, त्यामुळे बैल जरा उजेडात येते ती.
त्यांना भारी वाटतं की बाबा हे.
हा.
आणि युट्यूबचं चॅनल चांगला तसा.
बैलगाड्या मालकांचं तुमचं आभारच आहे.
आणि तुम.